हाचे दुष्काळ तयाला. देव हा भावाचा भुकेलेला आहे, त्याला आपण ज्या वेळेस देऊ त्यावेळेसच तो आपल्याला दिल्याशिवाय राहणार नाही. भावाचा भुकेलेला आहे. शबरी मातेचं उदाहरण जर घेतलं तर सीतामाईचा शोध करत असताना सरळ रस्ता आहे, जायचं आहे कुठे? श्रीलंकेला. लंकेत जायचं आहे, परंतु मध्येच गेल्यानंतर ज्यावेळेस प्रभूने वाकडी वाट केली आणि लक्ष्मण भैयांनी विचारलं, भगवंता आपल्याला तर सरळ जायचं आहे, मग इकडं का? त्यावेळेस शबरी माता आनंदाने भगवंताची वाट पाहत होती.
कब मेरे राम जी का आवन होगा, सबरी के कुटिया का पावन होगा. कब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा.
शबरी मातेची भक्ती, शबरी मातेचं प्रेम पाहून भगवंताने ज्यावेळेस रस्ता वाकडा केला, रस्त्याला वळण दिलं, त्यावेळेस लक्ष्मण भैयाने विचारलं, देवा आपल्याला तर सरळ जायचं आहे, मग इकडं का? सांगायचं तात्पर्य भगवंत भावाचा भुकेला. त्यावेळेस मात्र ज्या ठिकाणी भाव आहे काहीतरी आपण दिल्याशिवाय तो देणार. शबरी मातेचा भाव होता म्हणून भगवंताला रस्ता बदलावा लागला. सांगायचं तात्पर्य की ज्यावेळेस आपण त्याला देऊ त्यावेळेस तो आपल्याला दिल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी सेवेकरता निवडलेला अभंग ज्या तुकोबारायांचा आहे, त्या तुकोबारायांचा भाव जर पाहिला, विशंभर बाबापासूनची वारीची परंपरा, विशंभर बाबांपासूनची वारीची परंपरा, नित्यनेमानं पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण, वडिलांचा आलेला वारसा, हा वारसा ज्या वेळेस तुकोबाराया चालवतात, वारीचा वारसा ज्या वेळेस तुकोबाराया चालवतात, मग हा वारीचा वारसा त्याचा उगम कुठे झाला बरं? कुठं झाला असेल उगम? लुबा बाबा पशी का? लुबा बाबांनी आता आम्हाला वारीचा वारसा दाखवून दिला. तसा आपला कोणीतरी असेल ना वारीचा वारसा दाखवणारा. अहो भगवान भोलेनाथ, आपला बाप जो आहे ना भीमाशंकर बाबा, तो वारीचा मेन प्रवर्तक आहे. भगवान भोलेनाथांनी आपल्याला वारीचा वारसा घालून दिलेला आहे. कसा बरं? रंभादिकनाथाच्या उभ्या जोडोनी हाता,
त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत. त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत.
पहिला पांडुरंग परमात्म्याचा वारकरी कोण? भगवान भोलेनाथ आहे. रंभादिक नाचते उभ्या जोडून हात, तिरसुळ डमरू घेऊन आला गिरजेचा कांत. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत
द्वारापर्यंत
सुरवरांचे मांडे उभे जोडून हात.
भगवान भोलेनाथ हे वारीचे आद्य प्रवर्तक आहेत, त्यांच्यापासून वारीला सुरुवात झाली. मग आपण जर का भगवान भोलेनाथाचे भक्त आहोत, आपण जर का भगवान भोलेनाथाचे लेकर आहोत, तर आपण सुद्धा पांडुरंग परमात्म्याच्या वारीला त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून गेलं पाहिजे का नाही गेलं पाहिजे? गेलंच पाहिजे ना. पण नेमकी आपली वारी येते आवनीच्या टायमाला, त्याच्यामुळे खूप मोठा गोळ झालाय. त्याच्याकरता पांडुरंग परमात्म्यानं काय केलं, आळंदी क्षेत्रात आले कार्तिक वारीला, व अशाने तरी मला भेटायला येते. पण कार्तिक वारीला मोठी गंमत, त्यावेळेस सुद्धा आपली भाताची येटाळणी येते. मग देवाला वाटलं इकडं पण माझ्या भक्तांना काम आहे. मग दुसरी वारी काढली त्र्यंबकेश्वर. म्हणजे आता दोन चार दिवसांनी ती वारी निघणारच आहे, पण नाही आता आपल्याकडे येटाळणी नाही, भात लावली, आता गुराई राहिली नाही गवत काढायला. आता काम काय आहे? लोक म्हणायची खूप अडचण आहे, बाबा वारीला आलो असतो रे, लय अडचण. आमच्या दाते बाबा म्हणायचे अडचणीत कशाला थांबतो, इकडे मैदानात ये विठाला. म्हणजे आपण ज्या ठिकाणी अडचण नाही, ज्या ठिकाणी सुटसुटीत आहे त्या ठिकाणी आपण जात नाही. असो, वारीच्या वारीचा वारसा भगवान भोलेनाथांपासून आला, तसाच पांडुरंग परमात्म्याची वारी करत असताना विशंभर बाबापासून आलेला वारसा, आणि तो वारसा तुकाराम महाराज जोपासत आहे, तुकोबारायाच्या वेळेस जोपासत आहेत. आणि वारीचा वारसा जोपासता जोपासता एक दिवस पांडुरंग परमात्म्याच्या आषाढी वारीसाठी तुकोबाराया गेलेले आहेत आणि वारीला गेले. आणि वारीला गेल्यानंतर दर्शन वारीला थांबले. बरं, आपल्यासारखे एकादश झाल्यावरती परत घरी आले. म्हणजे तुम्ही घरी येता एकादशीच्या दिवशी घरी येता का?
नारळ सोडून.
बारस सोडल्यावर. वास्तविक पाहता पांडुरंग परमात्म्याच्या वारीला जर काय गेलं, आळंदीतून निघालं, मजल दर मजल करत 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 पायी वारी करत असताना ज्या वेळेस पांडुरंग परमात्म्याच्या पवित्र अशा पावनभूमीमध्ये आपण जाऊन पोचतो त्यावेळेस एकादशी असते आणि एकादशीला वारकरी दर्शन वारीला लागतात. दशमीला पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनासाठी दिंड्या त्या ठिकाणी पोचतात आणि पोचल्यानंतर सर्व वारकरी दर्शन वारीला आहेत. आणि दर्शन वारीला गेल्यानंतर मग एकादशीच्या दिवशी दर्शन होतंय किंवा बारशीच्या दिवशी होतंय सांगता येत का तेरशीला होते. एकादश होती, द्वादश होती, तेरस आणि चौदशीचा त्या ठिकाणी काला होतो. त्या ठिकाणाहून परतीचा प्रवास जो आहे तो परतीचा प्रवास पौर्णिमाचा काला झाल्यानंतरच होतो. आणि पौर्णिमेचा काला केल्यानंतर जो वारकरी परत येतो त्याची वारी त्या ठिकाणी सफल होते. त्याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर हाडाचे वारकरी जर असतील तर चातुर्मास झाल्याशिवाय पुन्हा येत. हा, जे चातुर्मासाला वारकरी थांबले ना तोच खरा वारकरी. आणि तुकोबाराया या ठिकाणी पांडुरंग परमात्म्याच्या समोर उभे आहेत. आणि समोर उभे असल्यानंतर पांडुरंग परमात्मा आणि तुकोबाराया समोरासमोर उभे आहेत आणि पांडुरंग परमात्म्याची मान खाली आहे. तुकोबाराया पांडुरंग परमात्म्याकडे डोळे भरून पाहतात आणि डोळे भरून पाहत असताना पांडुरंग परमात्म्यावरती तुकोबारायांचं एवढं कर्ज होतं, एवढं कर्ज होतं की विशंभर बाबांपासून तुकोबारायांपर्यंत एवढं मोठं कर्ज ज्यावेळेस पांडुरंग परमात्म्यावरती आहे त्यावेळेस पांडुरंग परमात्मा तुकोबारायाला म्हणतात, तुकोबाराया तुम्ही काहीतरी माझ्याकडे मागून घ्या. काय म्हणतात? तुम्ही काहीतरी माझ्याकडे मागून घ्या. तेव्हा तुकोबाराया म्हणतात, भगवंता माझ्या वाड वडिलांनी हे
काही मागणे घे आम्हा अनुचित,
हा जय हो.
काही मागणे घे आम्हा अनुचित, ओढ लागली ज्ञान. ओढ.